सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आज अगदी मस्त तुम्हाला चमचमीत असे मसाला पाव कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अगदी फेमस आहे, मुंबई स्ट्रीट फूड आहे आणि मुंबईत काय सगळ्या महाराष्ट्रात भेटतं आता. आणि तुम्ही मुलांना अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातल्या साहित्यामध्ये आपण इझी बनवू शकतो, अगदी टेस्टी लागतो. तर चला बघून घेऊया कशी बनवायची आहे ती. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. सगळ्यात आधी कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं, त्यात थोडंसं बटर टाकून घ्यायचं. हे सगळ्या भाज्या अगदी बारीक चॉप करून घेतलेल्या आहे आणि इथे तुम्ही पूर्ण बटर सुद्धा घेऊ शकता, यूज करू शकता, फक्त बटरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे मी हा कांदा घेतलेला आहे, अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे. तीन कांदे घेतले मोठे, ते टाकून घ्यायचे. इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आधी. याच्यात थोडासा ट्रान्सफर झाला की मग झाला. कांदा छान इथे परतून झालेला आहे. याच्यामध्ये कॅप्सिकम बारीक कट करून घेतलेली आहे, ते सुद्धा टाकून घ्यायची. तीन कॅप्सिकम घेतले. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये पाव बनवणार आहेत त्यानुसार तुम्हाला सगळे व्हेजिटेबल घ्यायचे, म्हणजे भाज्या घ्यायच्या आहेत. कॅप्सिकम इथे छान अशी परतून घेतलेली आहे याच्यामध्ये कांद्यामध्ये. जास्त नाही, आपल्याला थोडी क्रंची ठेवायची आहे. तर इथे तीन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत, नाही तर मग तुम्ही चॉप केले तरीही चालतं, ते सुद्धा टाकून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे बीट किसून घेतलेला आहे आणि एक गाजर किसून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं याच्यामध्ये दोघं वस्तू. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, थोडंसं अद्रक आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, याची पेस्ट आहे एक चमचा, ती टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे आता चांगलं आपल्याला परतून घ्यायचं याच्यामध्ये. आणि याला आपण आता थोडंसं भाज्यांना अगदी टोमॅटो अगदी थोडासा मॅशी झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण याला थोडं झाकून ठेवूया. अगदी छान असे सॉफ्ट करून घ्यायचे टोमॅटो. आपली कॅप्सिकमही क्रंची राहिली पाहिजे आणि टोमॅटोही थोडे सॉफ्ट झाले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला याला थोडी भाजीशी परतून घ्यायची आहे. आता थोडंसं मी ते झाकून ठेवते याला दोन मिनिट. हे बघा भाज्या इथे अगदी छान अशा परतून झालेल्या आहेत. तुम्हाला याच्यात आवडत असेल अजून काही भाज्या ॲड केल्या तरीही चालेल. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यात आता काही मसाले टाकून घेऊया आपण. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर एक चमचा, थोडीशी धणा पावडर आणि इथे पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे, तीन चमचे टाकून घ्यायचा. चांगला मिक्स करून घ्यायचा आता हे याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अगदी अर्धा ग्लास फक्त. आणि आता ह्या भाज्या छान अशा होऊ द्यायच्या. थोडंसं आता याला झाकून ठेवूया आपण. अगदी छान हे बघा, असा एकदम घट्ट पण नाही पातळ पण नाही करायचा, असा हा आपला पावचा मसाला तयार झालेला आहे. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण, मिक्स करून घ्यायचं आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, अशीच पाहिजे आपल्याला. आता हे रेडी झालेलं आहे सारण, तर आपण हे साईडला ठेवून देऊया. इथे तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा घेतला आहे. तुम्ही नॉनस्टिक कोणताही डेली यूजचा घेतला तरीही चालेल. तर आपण स्ट्रीट फूडवर बघतो ना, त्यांचा तवा अगदी छान असा मोठा असतो, खूप मोठा असा गोल असतो. साईडला अशी छानपैकी भाजी लावली जाते. तुम्ही जर पावभाजी खायला जात असेल तर तुम्ही बघितलंच असेल, त्याप्रमाणे असतं. आणि लोखंडी तव्यात बनवलं ना तर टेस्टी खूप लागतं. तर तसंच फ्राईड राईस वगैरे, नूडल्स या सगळ्या लोखंडी तव्यामध्ये बनतं, त्याचा फ्लेवर अगदी इनहेन्स होतो. तर त्याच्यासाठी मी इथे छोटा आहे, आपल्या घरगुती तर छोटाच राहणार आहे, मोठा नसतो. तर मी आता हा तवा घेतला आहे, याच्यावर आपल्याला छान असा गरम करून घेतलेला आहे. तर हे पावसुद्धा घेतलेले आहेत, हे बघा तुम्हाला दाखवण्यासाठी मी इतके घेतले. तर हे पाव घेतलेले आहेत, यांना मध्ये इथे कट करून घेतलेला आहे. आता तवा गरम झालेला आहे, थोडंसं बटर लावून घ्यायचं आपल्याला, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा पावभाजी मसाला, कोथिंबीर टाकायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण मध्ये कट केला आहे, याच्यात छान मिक्स करायचा. सगळे याला असा मसाला कोट करून घ्यायचा पावाला. आधी याच्यात फिरवून घ्यायचा छान असा बटरमध्ये. हे बघा अगदी मस्त असं झालेला आहे मसाला कोट आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. आता ही भाजी लावून घ्यायची. ते संपूर्ण पावाला असं कोट करता भाजी, पण आपला तवा वगैरे छोटा आहे म्हणून आपण चमच्याने अशी लावून घ्यायची. आधी मसाला कोट करायचा, याला बंद करायचं. इथे सुद्धा आता भाजी लावून घ्यायची आपल्याला, वर वरूनही अशी भाजी स्प्रेड करायची. अगदी असं टर्न करून घेतलेलं आहे, ह्या साईडने सुद्धा भाजी स्प्रेड करून घ्यायची. अगदी छान असा रेडी झालेला आहे. दोघी छा-, साईडने छान असा पाव परतून झाला. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा.
बराबर दिसेल किती वाजले?
हे बटर टाकल्यावर आता याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्ही याच्यावर अगदी असं मस्त चीजसुद्धा टाकू शकता, खूप टेस्टी लागेल. मग आपला चीज मसाला पाव तयार होईल आणि अगदी छान असा टेम्पिंग आपला मसाला पाव तयार झालेला आहे. हे बघा, असं मस्त तुम्ही अगदी खाऊ शकता याला. टेस्टी असा आपला मसाला पाव तयार झालेला आहे. अगदी लंच बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता, ऑफिसमध्ये जाताना अगदी मस्त आहे. पार्टी, इव्हेंट, बर्थडे वगैरे असं सगळं छान तुम्ही बनवू शकता. सोपं आहे बनवायला, घरातलंच साहित्य लागतं. तर नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा ही रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे.